श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. आज श्रावण महिन्यातील पहिला शुक्रवार आहे आणि या दिवशी आपण जिवंती पूजन करत असतो. तर ते आपण कसे करायचे, त्याचे काय महत्त्व आहे, कोणी करायचे, कोणी करू नये, काय पाळावे हे आपण आता बघणार आहोत. तर जाणून घ्या काय आहे श्रावण महिन्यातील जिवंतिका पूजनाचे महत्त्व. श्रावण सोमवार, मंगळवार, बुध आणि बृहस्पती पूजनानंतर येणाऱ्या श्रावणी शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन आपण करत असतो. यालाच काही ठिकाणी jivati Pujan असेही म्हणतात. लहानपणी आमच्या गावाकडे जिवती लावण्यासाठी जे डोअर फ्रेम असतं त्याच्यावर जिवती लावण्यासाठी यायचे आणि मग त्यांना त्याच्या स्वरूपात आपण आपल्याकडे जे धान्य आहे ते असे त्यांना द्यायचो. थोडक्यात काय तर मंगळागौरनंतर येणारा श्रावणी शुक्रवार हे जिवती पूजनाचा असतो. जिवती पूजा करण्याची ही पूर्वीपासूनची आपली प्रथा आहे. आजही काही खेडे विभागात, निमशहरी भागात जिवती पूजन केले जाते, पण आताच्या शहरात काही काही ठिकाणी ही पद्धत नामशेष होत चाललेली आपल्याला पाहायला मिळते. ही पूजा आपण संतती संरक्षणासाठी केली जात आहे, करत असतो. या पूजेला श्रावण महिन्यात येत असल्यामुळे हे अनन्यसाधारण महत्त्व. तर आता बघूया आपण जिवंतिका पूजन हे नेमके काय असते आणि कसे केले जाते. जरा आणि जिवंतिका देवीची पूजा या दिवशी केली जाते. ही पूजा प्रत्येक श्रावणी शुक्रवारी करायची असते. यावर्षी श्रावणी महिना दिनांक 5 ऑगस्टपासून सुरू झाला आहे आणि सोमवारपासून सुरू झाल्यामुळे येत्या शुक्रवार म्हणजे श्रावण शुक्ल पंचमीला येणारा म्हणजे आज नागपंचमी या दिवशी jivati Pujan हे केल्या जाते. यालाच आपण jivantika Pujan असे म्हणतो. आता जिवती पूजनाचे काय महत्त्व आहे हे आपण बघू. jara jivantika प्रतिमेचे पूजन हे संतती संरक्षणासाठी केले जात असल्यामुळे ही पूजा मातृशक्तीकडून केली पाहिजे, म्हणजेच आईने मुलासाठी आपल्या करायची असते. या दिवशी आपल्या अपत्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि मंगलतेची प्रार्थना देवासमोर करायची असते. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी देवता. पुराणात असलेल्या सप्तमातृकांपैकी या दोन देवता आहेत, जरा आणि जिवंतिका. याबद्दल जर आपल्याला जास्त माहिती पाहिजे असेल तर आपण स्कंदपुराणात आपण मिळू शकते, ते आपण तिथे जाऊन वाचू शकता. त्यात असे म्हटले आहे की पूर्वी 5 वर्षाच्या आतच मुलांचे मृत्यू होत असत, त्यामुळे आपल्या बाळांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी जिवंतिका पूजन करण्यास सुरुवात केली जाऊ लागली. म्हणून प्रत्येक माता आपल्या बाळांच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा दर श्रावणी शुक्रवारी न चुकता करतात. आता जाणून घेऊयात जिवंतिका प्रतिमेचे महत्त्व काय. ही प्रतिमा आपल्याला कोणत्याही ही प्रतिमा आपल्याला कोणत्याही जवळच्या जनरल स्टोअरमध्ये मिळून जाईल किंवा नसेल तर आपण नेटवरून पण गुगल क्रोमवर जाऊन पण डाउनलोड करू शकतो.
आता जिवंतिका पूजनाची जी प्रतिमा आहे त्याचे एक विशेष अर्थ आहे, विशेष अर्थपूर्ण आहे ती. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेची गेली कित्येक वर्षानुवर्षे पूजा होत आली आहे. विशेष म्हणजे या प्रतिमेत आजही कोणताच बदल करण्यात आलेला नाही आहे. या प्रतिमेत चार वेगवेगळे स्वतंत्र प्रतिमा आहेत. जिवती प्रतिमेत प्रथम नृसिंह, नरसिंह, तर कालिया मर्दन करणारा भगवान श्रीकृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा आणि जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध आणि बृहस्पती म्हणजेच बुध आणि गुरु यांचा समावेश आहे. याच क्रमाने त्यांना पूजलेही जाते. आता आपण बघणार आहे की jivantika Puja हे कसे केले जाते.
तुमच्या लहान बाळांसाठी जर तुम्ही पूजा करू इच्छित असाल तर jivati Pujan कसे करावे याबद्दल माहिती जाणून घ्या. हे दर श्रावणी शुक्रवारी जिवतीची प्रतिमा आणून कुलदेवीची आणि जिवती देवीची पूजा करायची असते. या दिवशी स्त्रिया निर्जळी उपवास करतात. नंतर देवी जिवतेची पूजा करून तिच्याकडे बाळांच्या संरक्षणासाठी पूजा केली जाते. या पूजेसाठी दुर्वा, फुले, आगळ्याची पानं असणं आवश्यक आहे. नसेल आगळ्याची पाने तर हरकत नाही. याची माळ करून ती जिवतीला माळ करून ती जिवतीला वाहिल्या जाते, म्हणजे असं हारासारखं तिला वाहून द्यायचे. नंतर पुरणाचे आपण दिवे करायचे असतात, ते विषम संख्येमध्ये असायला पाहिजे. तुम्ही कितीही करू शकता, 5, 7, 9, 11, पण ते विषम संख्येमध्ये असायला पाहिजे. नंतर ते जिवतीपुढे ठेवून साखर, चणे, फुटाणे यांचा नैवेद्य दाखवायचा. या दिवशी स्त्रियांनी लाल रंगाचे कपडे परिधान करायचे असतात. महिलांनी सुवासिनी महिलांना बोलवून त्यांना हळदी कुंकू लावून हा दिवस असा साजरा करायचा असतो. नंतर jivati Puja झाल्यानंतर मुलांना पाटावर बसून त्याचे औक्षण करा आणि तुमची मुलं परदेशात किंवा तुमच्यापासून जर लांब असतील तर त्यांच्या संरक्षणासाठी चारी दिशेला औक्षण करून अक्षदा चारी दिशेला टाकून द्याव्यात, म्हणजे त्यांचे औक्षण केल्यासारखेच होईल. तर सगळ्या महिला भगिनींनी आज म्हणजे 9 ऑगस्टला ही पूजा करायची आहे. आपल्या बाळाच्या संरक्षणासाठी आपल्या बाळाला ओवाळायचे आहे, त्याला दीर्घायुष्य लाभू दे ही प्रार्थना देवाकडे करायची आहे. एवढे बोलून झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.